महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी शहरातील वामनभाऊ नगरमधील एका कॉम्प्लेक्सच्या तळघरात अज्ञात परप्रांतीय कामगाराचा मृतदेह आढळून आल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अंदाजे 55 ते 60 वर्ष वयोगटातील या व्यक्तीचा मृत्यू 3 ते 4 दिवसांपूर्वी झाला असावा, असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. मृतदेह कुजलेला आणि फुगलेल्या अवस्थेत असल्यानं संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली होती. स्थानिक नागरिकांनी संशय व्यक्त करून पोलिसांना कळवल्यानंतर गाळा उघडण्यात आला आणि आत मृतदेह आढळला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक विलास पुजारी, उपनिरीक्षक विलास जाधव, पोलीस नाईक अमोल आव्हाड, सचिन गणगे आणि संजय जाधव यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी हलवला. या व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून तो परप्रांतीय बांधकाम कामगार असावा, असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. मृत्यू नैसर्गिक आहे की यात कुठला घातपात आहे याचा तपास सुरू आहे. त्याच्यासोबत कोणी राहत होतं का याचाही शोध घेतला जातोय. या घटनेमुळे नागरिकांमध्ये काहीसं भयाचं वातावरण निर्माण झालं असलं तरी पोलिसांचा तपास वेगानं सुरू आहे. दरम्यान एक माणुसकी दाखवत नगर परिषद कर्मचारी गणेश दिनकर, लक्ष्मण दिनकर, रवींद्र दिनकर आणि रवी घोरपडे, शिवा बालवे, तौफिक मणियार, रुग्णवाहिका सेवा तसेच पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव यांच्या उपस्थितीमध्ये मृतदेहाचा अंत्यविधी करण्यात आला. परक्या भूमीवर एकटेपणात प्राण सोडलेल्या या कामगाराला दिलेला हा सन्मान आणि मानवी कर्तव्य समाजासाठी एक आदर्श ठरला आहे.
पाथर्डी शहरातील वामनभाऊ नगर या ठिकाणी श्री विष्णू कोंडीराम गायकवाड यांचे कॉम्प्लेक्समध्ये एक 60 ते 65 वर्ष वयाची व्यक्ती मृत अवस्थेत आढळून आले. सदर व्यक्तीचे प्रेत हे पूर्णपणे कुजलेले होते. सदर प्रेतावर आम्ही विचारपूस करता ग्रामस्थांनी ते बिगारी काम करत असल्याचे कळवले असून सदर मयताची ओळख पटवण्याकरिता प्रेत डेड हाऊसमध्ये 24 तास ठेवण्यात आले होते आणि तो ज्या ठिकाणी बिगारी काम करत होता त्यांच्याकडून माहिती मिळाली की तो 1.5 वर्षापूर्वी पाथर्डी शहरात आला होता. त्याचे ज्या ज्या ठिकाणी तो बिगारी काम करत होता त्या कॉन्ट्रॅक्टदारांकडे विचारपूस करून त्याचे झारखंड येथे असल्याचे कळवले आहे आणि त्यांनी त्याच्याकडे आधार कार्ड नसल्यामुळं त्याच्या पूर्ण नावाचा काही उल्लेख करण्यात आला नाही. त्याला फक्त चाचा म्हणून संबोधित असायचे आणि अशा प्रकारे त्याचे नातेवाईक नसल्याचंही त्यांनी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं. नातेवाईक नसल्यामुळे आम्ही सदरचे प्रेतावर पोस्टमार्टम करून सदरचे प्रेत हे PSI Jadhav व स्टाफ यांनी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फत त्याचा अंत्यविधी करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व नागरिकांमध्ये त्यांचं कौतुक होत आहे की ज्याचा कोणी वारस नाही त्याचा पोलिसांनी अंत्यविधी केला. याबाबत सर्व माहिती वरिष्ठांना कळवण्यात आलेली आहे. धन्यवाद.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.